आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मुंबई उच्च न्यायालयानं 2006च्या मुंबई लोकल ट्रेन बॉम्बस्फोट प्रकरणात एक मोठा निकाल दिला आणि सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती SG Chandak यांच्या न्यायपीठानं हा निर्णय दिलाय. या प्रकरणातील एकूण 12 आरोपींना यापूर्वी कनिष्ठ न्यायालयानं दोषी ठरवले होते. त्यापैकी 5 जणांना मृत्यूदंड तर 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. मात्र उच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान 11 आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आलंय, तर यातील एका आरोपीचा आधीच मृत्यू झालेला आहे. मुंबई रेल्वे बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व 12 आरोपींना उच्च न्यायालयानं निर्दोष मुक्त केले. उच्च न्यायालयानं म्हटलंय की आरोपींविरुद्धचा खटला सिद्ध करण्यात सरकारी पक्ष अपयशी ठरला. घटनेला 19 वर्ष झाल्यानंतर हा निर्णय देण्यात आलेला आहे. न्यायाधीश अनिल किलोर आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या विशेष न्यायपीठानं म्हटलंय की सरकारी पक्षानं सादर केलेले पुरावे आरोपींना दोषी ठरविण्यासाठी निर्णायक नाहीत. 11 जुलै 2006 रोजी मुंबईच्या पश्चिम उपनगरीय भागात 7 गाड्यांमध्ये साखळी स्फोट झाले होते. त्यात 189 प्रवासी मृत्युमुखी पडले आणि 824 लोक जखमी झाले होते. हे स्फोट संध्याकाळी 6:24 ते 6:35 दरम्यान झाले. हा तो वेळ होता जेव्हा लाखो प्रवासी काम केल्यानंतर मुंबईच्या लोकल ट्रेनमधून घरी परततात. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.